हमारे लड़के शेषका जी हमारे लड़के जेष्ठा हमारे लड़के वारकरी हमारे लड़के मतदार बांधव भगिनी और पत्रकार मित्र सगे हमारे लड़के हैं सगड़ा लड़का शाजी बापू पाटिल आपला शाजी बापू हसन लागल्याकडे काय ती भाषा काय ते नाही पण मी तुम्हाला सांगतो जेवढी ग्रामीण भाषा तेवढी गोड भाषा त्याच्यात गोडवी जास्त

प्रत्येक बस कोणती कोंडीचं पण आलेला कार्य करण्याची ताकद या बाबूमध्ये आहे ना कारण हा आपल्या रंगडा घडी आहे आजची गर्दी बघून मला अगदी सगळं ओके वाटतंय

कॅरेक्टर तो भारी आहे धर्मवीर शिंदे अंदर धर्मवीर टू मध्ये पण ते हिट जाणे गरजेचे कॅरेक्टर बापू पुढे मात्र ही पंकूचा कॅरेक्टर लाज बायपत पाए ए बाबा बनताना ते मार्केला देवा

इथला मायबाप शेतकरी मेहनत करून जाणीमाच्या जा बाबा पुरवतोय बापूच्या आधीच्या आमदारांनी सांगवल्यासाठी काय केलं ते मी सांगत नाही तुम्हाला माहिती पाण्याच्या नावाने बोग होती शेतकऱ्यांना रोज स्थलांतर करावं लागत होतो पण बापू आल्यानंतर गेल्या दोन वर्षात परिस्थिती बदलली का सांगोल्या बापूनी पाणी आणण्यासारखी पाण्यासारखा निधी वाटला वाट म्हणजे मतदारसंघात आम्ही पाठवला दुसरं काहीतरी विचार करते बापू साधा माणू शकतो खरं म्हणजे बापूच खरं बापू तर बोलतोय बापू कैशे किमान आणि महाविकास आघाडी महाविकास आघाडीमध्ये महाविकास आघाडीमध्ये मोठा भोपळा आणि मायुतीमध्ये साडेपाच हजार कोटी अरे त्याला द्यायला जाणच लागते जाणत अगोदरच्या मुख्यमंत्र्याकडे जाणवत नव्हती त्यांना घ्यायचं माहित होत घ्यायचं माहित नव्हत लेभाळा येऊन पण बापूच काम बोलत आहे म्हणून विरोधकांना पाण्यात पाण्यात बापू दिसू लागले <laughs> कारण सांगोला आणि म्हणून दोन वर्षात केली त्यातली अर्धी काम सिंचनासाठी सांगोला उत्साह योजना बाळासाहेब ठाकरे सिंचन योजना आठशे त्र्याऐंशी कोटी रुपयाला मांडली चाळीस हजार एकर जमीन खाली झाली मीरा उजव्या कालव्यातून दोन टी एम ची अतिरिक्त पाणी मिळेल म्हैसाळ जल सिंचन योजनेतून मिळणाऱ्या पाण्याचा आठ गावांना होईल एकूण सिंचन योजनेतून दीड टी एम ची बापूंनी मिळवलं आहे हो मान परिसरात एकोणीस खेड्यांना फायदा होईल शिरभावी पाणी पुरवठा योजनेसाठी आठशे कोटी रुपये मध्यवर्ती इमारत बायपाससाठी बावीस कोटी मावळ रस्त्यासाठी दोनशे पंचवीस कोटी ड्रेनेज साठी एकशे पंचवीस कोटी बापू कामाला भाग आहे आणि भारी माणूस आहे बापू वाघासारखे असले तरी त्यांचं काळी मात्र माय हरमासारख आहे दिलेलं काम आणि शब्द सांगणारा म्हणजे त्याचं नाव बापू आम्ही दोन वर्ष तुम्ही तो उठाव केला काय परिस्थिती होती तुम्हाला माहित त्यावेळी बापू विनोद करायचे आम्हाला हसवायचे बापू होते म्हणून आमचं एवढं मोठं मिशन असं खेळ पूर्ण झालं चांगला पलटी घोडे <गणीवार> अरे परिस्थिती कशी आली होती ते विचार बाळासाहेबांना सरकार बांधलं महाराष्ट्रातले जनतेने जे विश्वास दाखवून शिवसेना भाजपला मतदान केलं त्यांच्या पाठी खंड खोपसला बाळासाहेबांचे विचार करून पडून टाकले शिवसेना आणि धनिषबाई काँग्रेसच्या दावणीला बांधलं मग कसा राहणार बापू बापू मला रोज सांगायचं साहेब काय करत आणि मग आमचं मिशन फक्त केलं आता बापू चिंता करू नका तुम्हाला सांगतो ही चिंता आता सांगोलाकाराने घेतली आहे मी बापू, सांगेल मताधिकाने विजयी झाल्या शिवाय माझ्या लाडक्या बहिणी इकडे बसली आहे लाडक्या बहिणी इकडं आहेत लाडके भाऊ आहेत

तुम्ही हे सावस्कर तुमची योजना बंद पड तिकडे त्यांना कोर्टाने एक चक्र लावली दुसऱ्या कोर्टात गेले तिकडून पण एक वेळ दिला अरे तुम्ही त्यांना विचारा निवडणुकीत आल्यानंतर मत मागायला का तुम्ही आमची योजना बंद करायला निघाली का तुम्ही आमच्या मुलांच्या बाळांच्या घास काढून घ्यायला आले का तुम्ही मनावर उठले आणि म्हणून एक थोडा घातले घालणाऱ्या सावध वाहना या निवडणुकीत तुम्हाला जोडा लागवायचा आहे म्हणाले ज्या लोकांनी योजना केली आहे त्या अधिकाऱ्यांना चौकशी करणार आणि म्हणाले सरकारनी ही योजना आणली आहे ती चौकशी करणार आमचं सरकार आल्यावर आणि त्यांना जेलमध्ये जेलमध्ये टाकून द्याल सांगतो एकनाथ शिंदेला या एकनाथ शिंदेला जेलमध्ये टाकायला बंघटात टाकायला त्याला वाघाच काळी लागत लांडग्याला माझ्या लाडक्या भावांसाठी माझ्या लाडक्या शेतकऱ्यांसाठी माझ्या लाडक्या शेतकऱ्यांसाठी माझ्या लाडक्या उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींसाठी जर उद्या जेलात जावं लागलं काही शंभर वेळा जेल मध्ये वे पण तुमचा सत्तेत येण्याचा मार्ग माझ्या लाडक्या बहिणी मी अडवून करलाय तुम्हाला सत्य पोहोचू देणार नाही तुम्ही या योजनेला विरोध केलाय घरी बसणाऱ्यांना गरीब बस असे ये देख बोल तो दे कर को लड़कियाँ के मां हमसा और जनम बड़ा पूछा मार क्योंकि क्या समेत किया दास उतनी करना ये तो ट्रेलर है पिक्चर अभी बाकी है पहली योजना मजा लड़कियाँ पहली ना दी ढला और एक मिशन रुपया हमें करता है

जीवनावश्यक भाव स्थिर ठेवण्याचा निर्णय घेतला पंचवीस लाख रोजगार माझ्या तरुणांना माझ्या मुलींना पंचवीस लाख रोजगार देण्याचा निर्णय आपण घेतला आणि माझ्या लाडक्या बहिणींना सुरक्षित ठेवण्यासाठी पोलीस दलात पंचवीस हजार महिला पोलीस भरती करणं पंचेचाळीस हजार पानंद्रस्ते महिन्याला पंधरा हजार रुपये आणि साडेसात एच पी मोटर रिंग शेती करणाऱ्या शेतकऱ्यांच वीज बिल माफ करणार केल्या झिरोजीरोजेल आणि इतर जे वापर आहे लाईटचा आपण करतो या वीज बिलात तीस टक्के सवलत देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आणि सरकार स्थापनेनंतर शंभर दिवसात विजन महाराष्ट्र दोन हजार एकोणतीस जाहीर करणार हे आमचं काम हे आमचं काम आणि अरे सरकार आल्यावर लालजी पटेल लायचं मला आणायचं बघा सरकारने काय काय केलं बघा अरे दोन वर्षात काय केलं बघा सव्वा दोन वर्षात गरिबांना रेशन फुकट

एक लाख लोकांचे जीव वाचवले एक लाख शेतकऱ्यांना देणं पैशाची पाणी पडली फुकट जन्माला आलेल्या पुढील गणपती दिली हे सगळं बघितल्यावर विरोधक म्हणतात ते काय चाललंय सगळं फुकट सगळं अरे माझ्या गोर गरिबांना फुकट मिळू दे की तुमच्या बाज काय ना काय आणि आपलं राज्य

एवढे लोक वीस तारखेपर्यंत तीन तीन चार चार मतं गोळा केली तरी समोरच्या डिपॉझिट जप्त झाल्या शिवाय आता सांगत इतर कुणी नको पायदा करू नको फक्त बापूच पाहिले आणि तुमची इच्छा आहे की सरकार आल्यावर इच्छापणा एकनाथ शिंदे पूर्ण केले जो धन्यवाद जय हिंद जय महाराज